33 कोटी देवी देवतांनी आदेश दिला. तीन वेदनादायक घटना सांभाळणेही कठीण होईल. ब्रह्मा देखील त्यांना थांबवू शकत नाहीत. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हा सर्वांचे सिंह राशीच्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात स्वागत आहे. मित्रांनो, सावध राहा. 33 कोटी देवी देवतांनी आदेश दिला आहे की पुढील 3 दिवसात तीन वेदनादायक घटना तुमच्या सोबत घडणार आहेत. स्वतः ब्रह्मा देखील त्यांना थांबवू शकत नाहीत, कारण पुढील 3 दिवसात शनी, राहू आणि मंगळाचा महासंयोग होत आहे. या तीन ग्रहांची तिकडी तुमच्या जीवनात मोठा उलथापालथ घडवणार आहे. तुम्ही कधी स्वप्नातही विचार केला नसेल की तुम्हाला असे दिवस पाहावे लागतील. या 3 दिवसात तीन वेदनादायक घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहेत, ज्या तुम्हाला रक्ताचे अश्रू ढाळायला लावतील. पण तयार राहा, कारण जेव्हा हे तीन ग्रह एकत्र येतात तेव्हा राहूचे शुभ फळही मिळते. होय, इतका पैसा येईल की तो सांभाळणेही कठीण होईल. मित्रांनो, जेव्हा राहू आणि मंगळ एकत्र येतात तेव्हा जीवन स्वर्गाहूनही सुंदर होते. अनेक आनंद तुमच्या जीवनात येणार आहेत. अनेक असे बदल घडतील जे तुमचे जीवन स्वर्गाहूनही अधिक उत्तम बनवतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे की आमच्या भविष्यवाण्या कधीच चुकीच्या जात नाहीत आणि आजच्या या संवादात मी एक गुप्त रहस्य उघड करणार आहे. हे ऐकल्यानंतर तुमचे संपूर्ण जीवन बदलून जाईल, कारण मला माहीत आहे की तुम्हाला पैशांची खूप अडचण भासत आहे. तुम्ही पैशांसाठी झगडत आहात, तुमची स्वप्ने पूर्ण करू शकत नाही. थोड्या पैशांसाठीही तुम्हाला दुसऱ्यांसमोर हात पसरावे लागतात. पण आता चिंता सोडून द्या, कारण जर तुम्ही हा संवाद पूर्ण ऐकला तर समजून घ्या, इतका पैसा येणार आहे की तुम्हाला तो सांभाळणे देखील कठीण होईल. सिंह राशीच्या लोकांनो, अशा संधी वारंवार येत नाहीत. तुमचे जीवन पुन्हा स्थिरावणार आहे. तुम्ही विचार करत असाल की देव कुठल्या जन्माचा बदला घेत आहे, कुठल्या पापाची शिक्षा देत आहे. पण मी तुम्हाला सांगतो, तुमच्या यातना आता संपत आल्या आहेत. तुमच्या दुःखाचे दिवस आता संपले आहेत. पुढील 3 दिवसात तुम्ही स्वतः अनुभव कराल की तुमच्या जीवनाची नवी सुरुवात होत आहे. जरी काही अडचणी आल्या तरी आनंद त्याहून अनेक पटींनी मोठे असतील.
मित्रांनो, हे छोटे मोठे दुःख तुम्ही सहज सहन करू शकता, कारण जेव्हा खिशात पैसा असतो तेव्हा कोणत्याही मोठ्या संकटाला सहज सामोरे जाता येते. जेव्हा बँक खात्यात लाखो कोटींची रक्कम असते तेव्हा सगळ्या समस्या लहान वाटू लागतात. पण मित्रांनो, थोडे सावध राहणेही आवश्यक आहे, कारण जेव्हा या तीन ग्रहांची तिकडी एकत्र येते तेव्हा कोणीतरी तुमचा साथ सोडून जातो. सिंह राशीच्या लोकांनो, होय, शनिदेव जेव्हा देतात तेव्हा भरभरून देतात, पण त्या बदल्यात काहीतरी घेतात आणि ते काहीतरी असे असेल की तुम्ही कधी स्वप्नातही विचार केला नसेल. तुमच्यातला कोणीतरी प्रिय व्यक्ती तुम्हाला सोडून जाऊ शकतो, ज्याच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करता, ज्याच्याशिवाय जगण्याची कल्पनाही करू शकत नाही, तो व्यक्ती तुम्हाला सोडून जाऊ शकतो. कारण शनिदेव जेव्हा देतात तेव्हा त्या बदल्यात काहीतरी घेतल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळे थोडे सतर्क राहा. मित्रांनो, या संवादात मी तुम्हाला काही रहस्यमय गोष्टी सांगणार आहे, म्हणूनच हा संवाद एकांतात ऐका आणि कोणी बाहेरच्या व्यक्तीला या गोष्टींची कल्पना लागू देऊ नका. 33 कोटी देवीदेवतांनी फक्त तुमच्यासाठी हा आदेश पाठवला आहे, कारण तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून दुःख सहन करत आहात. सिंह राशीच्या लोकांनो, शनीच्या साडेसातीपासून मुक्त होण्याची वेळ आली आहे. साडेसातीने तुम्हाला खूप दुःख दिले, अनेक त्रास दिले, तुम्हाला रक्ताच्या अश्रूंनी रडवले. पण आता बस, कारण आता पुढील काळ तुमच्या कल्पनेपेक्षाही अधिक चांगला असणार आहे. त्यामुळे हा संवाद शेवटपर्यंत ऐका आणि या संवादाला तुमचा पाठिंबा द्या. मित्रांनो, तुमच्या घरीच एक देवता फिरत असते आणि तुम्हाला त्याची कल्पनाही नसते. तो देव कोण आहे? तुमचे पूर्वज. होय, तुमचे पितृ तुमच्या घरात वेगवेगळ्या स्वरूपात येत असतात, कधी छोटे जीव बनून, कधी कोणत्याही इतर रूपात. त्यामुळे नेहमी पूर्वजांना प्रसन्न ठेवा. सिंह राशीच्या लोकांनो, घरात शुभ कार्य असो किंवा कोणतेही शुभ क्षण असोत, पितरांची आठवण ठेवा. प्रत्येक अमावस्येला, ग्यारसला आणि एकादशीला गायींना चारा द्या, कुत्र्यांना रोटी द्या आणि माशांना आट्याच्या गोळ्या खायला द्या. त्यामुळे तुमचे पूर्वज प्रसन्न राहतील आणि त्यांना मोक्षप्राप्ती होईल.
जर तुमचे पितर समाधानी असतील तर तुमचे जीवन स्वर्गाहूनही सुंदर बनेल. मित्रांनो, पुढील 3 दिवसात तुमच्या जीवनात काही मोठ्या घटना घडणार आहेत आणि त्यातील काही घटनांचे संकेत आधीच मिळायला लागले आहेत. तुम्हाला पैशांची चांगली प्राप्ती होईल, तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत नवीन संधी मिळतील, पण त्याचवेळी काही धोकेही असतील. सिंह राशीच्या लोकांनो, सावध राहा. हे ग्रह तुमच्या स्वभावावर परिणाम करू शकतात. क्रोध वाढेल आणि या क्रोधामुळे तुम्ही काही चुकीचे निर्णय घेऊ शकता. संतापाच्या भरात तुम्ही कोणाला तरी दुखावू शकता, कोणाशी तरी वाद घालू शकता आणि कदाचित तुमच्या महत्त्वाच्या नातेसंबंधांवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे वाणीवर नियंत्रण ठेवा. मित्रांनो, हे ग्रह तुम्हाला मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ देतील, पण त्याबरोबरच काही चुकाही घडवतील. त्यामुळे संयम ठेवा, वाणीचा योग्य उपयोग करा आणि कोणत्याही गोष्टीत अतिरेक करू नका. ज्या लोकांना तुमच्या चांगल्या गोष्टीही खोट्या वाटतात त्यांना समजावण्यात वेळ घालवू नका. मित्रांनो, पुढील 3 दिवस महत्त्वाचे आहेत. तुमच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. त्यामुळे योग्य विचार करून पुढे जा, क्रोधावर नियंत्रण ठेवा आणि तुम्हाला मिळणाऱ्या संधींचा योग्य उपयोग करा.